राज्यासह देश विदेशातील प्रत्येक ताज्या घडामोडीचं अपडेट आपण नवराष्ट्राच्या सर्व सहकार्याकडून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. नवराष्ट्राचे सर्व सहकारी आपल्यासोबत आहेत, ते तुम्हाला प्रत्येक राज्यासह देश विदेशातील ताज्या घडामोडीचा अपडेट पोहोचवणार आहेत. आपल्यासोबत आहे कृपा. कृपा, नेमकं काय आज अपडेट आहे?
तर ज्ञानेश्वर, आता अपडेट आपल्या राजकीय घडामोडीचे अपडेट आहे आणि रवींद्र धंगेकर आणि हेमंत रासने, जेव्हा काँग्रेसमध्ये रवींद्र धंगेकर होते आणि भाजपमध्ये हेमंत रासने असताना त्यांच्यामध्ये एक कटुता एक प्रकारची आपल्याला पाहायला मिळाली होती. पण महायुतीमध्ये असताना ही कटुता आपल्याला संपल्याचे वाटत होते. पण असं असताना रवींद्र धंगेकरांनी एका प्रकरणामध्ये जे काही भाजपचे पदाधिकारी आहेत प्रमोद कोंढरे यांनी जे काही त्यांचं विनयभंगाचं प्रकरण त्यांचं समोर आलं होतं, त्यानंतर रवींद्र धंगेकरांनी त्यांच्यावर आरोप करायला सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळते. मग त्यांच्यावर देखील सहआरोपी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करा असं जे काही रवींद्र धंगेकर यांनी मागणी केलेली आहे. मग त्यामुळे एक महायुतीमध्ये एक प्रकारची वादाची ठिणगी पडलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तशीच एक दुसरी एक राज्यातली एक पावसासंदर्भात आपल्याकडे बातमी आहे. ज्यापूर्वी जे काय पाऊस आपल्याला उघडीप दिलेला पाहायला मिळालं होतं, पण आता पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. नाशिक असू दे, वर्धा, अकोला अशा अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढत आहे आणि हवामान विभागाने देखील नागपूरमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार येत्या पुढील 4 दिवसांसाठी हवामानाचा अंदाज वर्तवलेला आहे. ज्ञानेश्वर.
नक्कीच यासोबत राज्यात एक चर्चा सुरू आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, या संदर्भात चर्चा सुरू आहे. या संदर्भात अपडेट देण्यासाठी आपल्यासोबत प्रीती आहे. प्रीती, नेमकं काय अपडेट आहे याबद्दल?
एकत्र येणार, दोन्हीही नेते एकत्र यावे अशी अनेक वर्षांपासून marathi माणसाची इच्छा होती. मोर्चासाठी का होईना हे दोन्ही नेते एकत्र येणार आहेत. याबाबत मनसेचे प्रवक्ते आहेत संदीप यांनी घोषणा केली आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन marathi भाषेसाठी आणि अस्मितेसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. येत्या 5 जुलै रोजी या दोन्ही नेत्यांचा एकत्रितपणे मोर्चा निघणार आहे. शाळांमध्ये जी हिंदी सक्ती केली जात आहे ती जाचक असून लहान मुलांना यामुळे अतिरिक्त ताण येणार आहे अशी मागणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे करत आहेत. त्यामुळे त्यांनी आक्रमक भूमिका घेत आता हे दोन्ही नेते एकत्र येत असल्यामुळे राज्यामध्ये राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडतात आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यासाठी ही जी एकत्रीकरण दोन्ही नेत्यांचं आहे ते खूप महत्त्वाचं ठरेल.
नक्कीच आपल्यासोबत तेजस आहे. तेजस, नेमकं काय तुझ्याकडे ताज्या बातमीचा अपडेट आहे?
आज पुणेकरांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण केंद्र सरकारने दोन महत्त्वाच्या विस्तारित मेट्रो मार्गांना मान्यता दिलेली आहे. त्यामुळे पुणेकरांचा प्रवास अजून सुखकर होणार आहे. वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते विठ्ठलवाडी म्हणजेच वाघोली या दोन विस्तारित मेट्रो मार्गांना मंजुरी मिळाली आहे. 3700 कोटींचा जवळपास हा प्रोजेक्ट असणार आहे आणि हा जेव्हा प्रोजेक्ट पूर्ण होईल तेव्हा पुणेकरांचा प्रवास सुखकर होईल, वेळ देखील वाचणार आहे. तसेच दुसरी बातमी माझ्याकडे अशी आहे की जम्मू काश्मीरमधून येते. ऑपरेशन सिंदूर नंतर भारताने दहशतवादाविरुद्ध अत्यंत तीव्र अशी पावलं उचललेली आहेत. काल उधमपूरमध्ये भारतीय लष्कराने आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी एक संयुक्त सर्च ऑपरेशन राबवत उधमपूरमध्ये 2 ते 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलेलं आहे. तसेच पहलगाममधील ज्यांनी हल्ला केला होता त्या क्रूर दहशतवाद्यांना देखील शोधण्याची मोहीम अत्यंत तीव्र करण्यात आलेली आहे.
नक्कीच या सर्व बातम्यासोबत क्राईमची देखील एक घडामोड मोठी समोर आली आहे. पुणे पोलिसांनी एक मोठी कारवाई केल्याचं एक मोठी माहिती आपणासमोर आलेली आहे. पुणे पोलिसांनी एका सायबर चोरट्याला अटक केलेली आहे. तो सायबर चोरटा तब्बल 3500 महिलांच्या कॉन्टॅक्टमध्ये होता. त्याने एका पुण्यातील महिलेची 3.5 कोटी रुपयाची फसवणूक देखील केली होती. मात्र त्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या चौकशीतून धक्कादायक खुलासा देखील झालेला आहे. त्यानं तब्बल 3.5 महिलांशी कॉन्टॅक्ट करून फसवणूक केल्याचं देखील उघडकीस आले. आपल्यासोबत हर्षद आहे. हर्षदा ही देश विदेशातील बातम्यावर लक्ष ठेवून असते. हर्षदा, तुझ्याकडे काय अपडेट आहे?
नक्कीच सर. जगभरात तिसऱ्या महायुद्धाची आग भडकलेली आहे. यामध्ये डोनाल्ड ट्रम्प मात्र त्यांच्याच विश्वात मग्न आहेत असं आपल्याला पाहायला मिळत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासोबतच्या व्यापारी करारावरती एक वक्तव्य केलंय. आता सध्या आंतरराष्ट्रीय बातम्यांमध्ये ती गोष्ट सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. याचं कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी असं वक्तव्य केलं की कालच चीनसोबत करार झाला आणि पुढील काही दिवसात भारतासोबतही तो होऊ शकतो. भारतासोबत आमचे संबंध चांगले आहेत आणि व्यापारी करार करायची ही एक योग्य वेळ आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांनी वक्तव्य केलंय. त्यामुळे भारतासाठी ही एक चांगली सुवर्ण संधी असू शकते असंही बऱ्याच लोकांचं मत आहे. आणि आंतरराष्ट्रीय व्यापारात आपल्याला भारताचे स्थान हे अधिक महत्त्वाचे होऊ शकते या सगळ्यानंतर, अशी शक्यता वर्तवली जात आहे. Thank you.
नक्कीच यासह हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर राजकारण चांगलंच तापल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून अनेक राजकीय नेते देखील प्रतिक्रिया देत आहेत. या संदर्भात शरद पवारांची प्रतिक्रिया देखील समोर आलेली आहे. अनुराधा, काय अपडेट आहे? शरद पवारांनी काय प्रतिक्रिया दिली?
शरद पवारांचं म्हणणं आहे की पहिलीपासून गरज नाही आहे हिंदीची, पण पाचवीपासून जर गरज असेल विद्यार्थ्यांना तर त्यांनी ती सरकारने हिंदी सक्ती करावी, पण आत्ता लगेच गरज नाही आहे. यासोबतच त्यांनी सांगितले की मी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं काय म्हणणं आहे ते मी जाणून घेईल आणि मग त्यानंतर ती येत्या 7 जुलैच्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं की नाही हे ठरवेल. आणि ह्यासोबतच आपल्याकडे दुसरी एक अपडेट आहे जी क्रिकेटची आहे. भारतीय संघ आणि इंग्लंडच्या संघामध्ये 5 कसोटी सामने होणार आहेत. या 5 कसोटी सामन्यातला पहिला सामना तर भारतीय संघाने हरला, पण दुसऱ्या सामन्यासाठी एक इंग्लंडच्या संघामध्ये काही बदल करण्यात आलेत आणि या संघामध्ये जोफ्रा आर्चरची एंट्री झालेली आहे. वेगवान गोलंदाज आहे आणि या गोलंदाजासोबतच म्हणजे त्याचं जे खेळणं आहे, जो वेगवान गोलंदाजी आहे, यामुळे भारतीय संघाचं थोडंसं टेन्शन वाढण्याची शक्यता वाटते. मी ह्या संघामध्ये जे बदल केलेत, जे नवीन खेळाडू घेतलेत, त्या सर्व खेळाडूंची नावं सांगते. पहिला आहे बेन स्टोक, दुसरा Jofra Archer, Shoaib Bashir, Jacob Bethell, Harry Brook, Brydon Carse, Sam Cook, Zak Crawley, Ben Duckett, Jamie Overton, Ollie Pope, Joe Root, Jamie Smith, Josh Tongue, Chris Woakes ह्या खेळाडूंचा समावेश या नवीन संघामध्ये केलेला आहे. तर येत्या 2 जुलैला दुसरा सामना होणार आहे. तर काय होतं या सामन्यामध्ये हे त्याच दिवशी कळेल आपल्याला.
नक्कीच नवराष्ट्राच्या ताज्या बातम्या पोहोचवण्यासाठी आमचा तुमच्यापर्यंत बातम्या पोहोचवण्यासाठी प्रयत्न असतो. आमच्या बातम्या तुम्हाला कशा वाटतात, काय प्रतिक्रिया तुमच्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचं NavaRashtra YouTube channel subscribe करायला विसरू नका.